नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री बालाजी शिक्षण प्रसारक संस्था संचलित घाटनागनाथ प्राथमिक विद्यालय व जोधाप्रसाद मोदी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह येथे अतिशय उत्साहात संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी गट शिक्षण अधिकारी सी आर शेख यांची, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी भीमाशंकर नांदुरकर, केंद्रप्रमुख यू बी मिटकरी, जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विनायक मुंजे, घाटनागनाथ प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजली जोशी, सांस्कृतिक विभाग प्रमुख शंकर शिनगारे, मंगेश बलुतकर, क्रीडा विभाग प्रमुख नानासाहेब गायके, विजय तट यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख शंकर शिनगारे यांनी केले.
सोहळा मराठमोळ्या संस्कृतीचा एक आगळा वेगळा आविष्कार घेऊन आमची शाळा आपल्या समोर येत आहे. या संस्कृतीचं दर्शन प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना व पाहुण्यांना घडावं असा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमामध्ये केलेला आहे. आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवून देणारे विविध नृत्य प्रकार, विविध कला प्रकार या कार्यक्रमामध्ये आम्ही आयोजित केले आणि या कार्यक्रमामधून आपल्या देशाच्या आपल्या देशाच्या संस्कृतीचं दर्शन आम्हाला घडणार आहे. कारण आपल्या देशाची संस्कृती, परंपरा या संस्कृतीला एक विशेष महत्व आहे.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांनी सुंदर कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यावेळी अहवालाचे वाचन मुख्याध्यापक अंजली जोशी यांनी करत अधिक माहिती दिली.
घाटनांदण प्राथमिक विद्यालय व जोधाप्रसादजी मोदी माध्यमिक विद्यालयाचा सन दोन हजार तेवीस चोवीस वार्षिक शैक्षणिक अहवाल मी आपणासमोर ठेवत आहे. माता योगेश्वरी, आद्यकवी मुकुंदराज स्वामी, पासोडीकर दासोपंत स्वामी यांच्या आशीर्वादाने व स्वामी रामानंद तीर्थ यांच्या कार्यप्रेरणेने संस्थेचे सचिव माननीय राजकिशोरजी मोदी साहेबांनी एकोणावीसशे नव्याण्णव साली सुरू केलेले हे संकुल आज दोन हजार चोवीस साली वटवृक्षात रूपांतरित झाले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पंधरा जून रोजी दोन्ही शाळांच्या विद्यार्थ्यांचे फुग्यांची कमान, शालेय साहित्य वाटप, गिफ्ट, खाऊ देऊन औक्षण करून जोरदार स्वागताने विद्यार्थ्यांच्या शाळेची सुरुवात झाली.
राजकिशोर मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेची वाटचाल सुरू असून दरवर्षी स्नेहसंमेलनात आगळी वेगळी थीम तयार करण्यात येते. यावेळी जोधाप्रसाद मोदी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विनायक मुंजे यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचा अहवाल सादर केला.
इथं करण्यात आली. परिसरातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जाचं मराठी व सेमी इंग्रजी तसेच अकरावी बारावी विज्ञान व कला या शाखेत शिक्षण घेता यावं याकरिता या शाळेची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. शाळेतील उपलब्ध सुविधांचा वापर करून विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाचे धडे दिले जावेत. यामध्ये भव्य खेळाचं मैदान, शाळेची भव्य चार मजली इमारत, प्रशस्त व हवेशीर वर्गखोल्या, शासनमान्य संगणक कक्ष अशा सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यावेळी या विद्यार्थ्यांचा वेगळाच उत्साह पाहावयास मिळाला. यावेळी उपस्थित असलेले शिक्षण विस्तार अधिकारी भीमाशंकर नांदुरकर यांनी सर्वांचे कौतुक केले.
ते ऐकले आणि खरोखरच अंबाजोगाईसारख्या शहरात या शहराला सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जाते आणि अशा या शहरामध्ये ही शाळेचा जो पंचवीस वर्षाचा लेखाजोखा पाहिला मी, तर त्याच्यामध्ये या बागेमध्ये चांगल्या प्रकारची फुलं उमलली आणि या फुलांचा कलाविष्कार आपल्या इथं बघायचा. या सर्व कार्यक्रमासाठी आणि या विद्यार्थी जे काही कला इथं सादर करणार त्यांच्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. या विद्यार्थ्यांची कला बघण्यासाठी आपण सर्व उत्सुक आहोत. त्या विद्यार्थी तुमच्यामध्ये आता आम्ही जास्त वेळ न थांबता या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक, दोन्ही मुख्याध्यापक, संयोजक इंगळे सर, सोनवणे सर या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रविवार पेठेचे केंद्रप्रमुख यू बी मिटकरी यांनीही सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
संयुक्त विद्यमानं हा जो आजचा सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा सादर होत आहे, वर्षभर उपक्रम राबवले जातात, ते सर्व पालकांना आता पाहायला मिळालेले आहे. या शाळेनं गुणवत्तापूर्ण, वैविध्यपूर्ण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा यांचा प्रयत्न कसोशीने चालू आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपल्या सर्व बालमित्रांसाठी मी जास्त न बोलता एवढंच म्हणेन, आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला केंद्र प्रमुख म्हणून केंद्राच्या वतीने माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनीही सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. त्याचबरोबर नाट्यछटाही सादर केल्या. अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना गट शिक्षण अधिकारी सी आर शेख यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आता खरं तर अ, जे तुम्ही सादरीकरण करण्यासाठी इथं उत्सुक आहात ते दिसत आहे. ॲक्च्युली सरांनी सांगितले की भाषण वगैरे अ, करण्यासाठी मी येत आहे, परंतु भाषण वगैरे करणार नाही. केवळ या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमची उत्सुकता पाहून मी माझ्या वतीनं व माझ्या गटशिक्षण कार्यालयाच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देत आहे. या ठिकाणी तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं सादरीकरण करणार आहात. ते तुमचं सादरीकरण पाहण्यासाठी आम्ही सर्व पालक आणि इतर सर्व उपस्थित आहेत. तर या निमित्तानं मी माझ्या कार्यालयाच्या वतीनं आणि मी तुमचे सर्व प्राचार्य आणि आपणाला शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन राजेश कांबळे यांनी तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे दहावीच्या विद्यार्थिनींनी व रामेश्वर माले व राजेश कांबळे यांनी करून उपस्थितांचे आभार मंगेश बलुतकर यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.